आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. श्रिवर्धन रेशन घोटाळा, निकृष्ट तांदळावरून संताप, महिलांचा जोरदार निषेध, मंत्री आदिती तटकरे यांचे कारवाईकडे लक्ष. श्रीवर्धनच्या प्रभुआळी परिसरातील रेशन दुकानातून मिळालेल्या तांदळात अळी, उंदराची विष्ठा आणि कबुतराची पिसे आढळल्याने स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत. नागरिकांचे म्हणणे आहे की सरकारी गोदामातील अस्वच्छ वातावरण, उंदरांचा त्रास आणि दीर्घकालीन साठवणूक यामुळे धान्य खराब होत आहे. तसेच दुकान संचालक नरेंद्र शिर्के यांनीही निकृष्ट धान्य रोखण्याची जबाबदारी पार पाडली नाही असा आरोप नागरिकांनी केला आहे. घटनेच्या ठिकाणी पोहोचलेल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत महिलांनी जोरदार संताप व्यक्त केला. काही महिलांनी केवायसी साठी पैसे घेतले तरीही महिन्याचे रेशन मिळत नाही असा गंभीर आरोप केला. घटनेच्या गांभीर्याच्या पार्श्वभूमीवर नागरिक आता मंत्री तटकरे कोणती कायदेशीर व ठोस कारवाई करतात याकडे लक्ष ठेवून आहेत. दोषींवर कारवाई आणि धान्य वितरणात पारदर्शकता आल्यावरच नागरिकांना दिलासा मिळेल अशी भावना व्यक्त केली जात आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.